नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. एकशे बत्तीस वर्षांची परंपरा असलेला गणेशोत्सव पालकमंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्या हस्ते महाआरती व पूजन, विसर्जन मिरवणुकीला प्रारंभ, पालकमंत्र्यांचा सहभाग. एकशे बत्तीस वर्षांची परंपरा असणाऱ्या श्री सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या श्री गणेश विसर्जनाची मिरवणुकीचा प्रारंभ जय हिंद चौक येथून सकाळी राज्याचे कामगार मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्या हस्ते महाआरतीने झाला. यावेळी आमदार अमोल मिटकरी, आमदार साजिद खान पठाण, पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, माजी राज्यमंत्री डॉक्टर रणजित पाटील, माजी राज्यमंत्री गुलाबराव गावंडे, श्री सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट मोतीसिंग मोहता, कार्याध्यक्ष हरीश आलिमचंदानी, संग्राम गावंडे यांच्यासह श्री सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी आदी उपस्थित होते. अकोल्यातील मानाचा पहिला गणपती म्हणून श्री बाराभाई सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाची ओळख असून त्याचे ऐतिहासिक महत्त्व आहे. विसर्जनाच्या दिवशी महाआरतीनंतर भव्य मिरवणुकीची परंपरा आहे. कामगार मंत्री तथा पालकमंत्री ॲडव्होकेट फुंडकर यांच्या हस्ते पूजन व महाआरती झाली. त्यानंतर मिरवणुकीला प्रारंभ झाला. लाडक्या गणरायाला निरोप देण्यासाठी हजारो गणेश भक्त उपस्थित होते. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.